नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणच्या दररोजचे अपडेट कापूस बाजारभाव आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणची पावती मिळालेली शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शेतकरी लोणीचे सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले 7200 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी पोंडूळचे सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले 7275 रुपये क्विंटल आणि रेंटच कापसाला दर मिळालेले 6780 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी पिंपळगावचे सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले 7265 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी हमदापूरचे, त्यांना सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले 7260 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी सावळीचे सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले 7290 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले 7305 रुपये क्विंटल.